Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
सुदामदादा पवाळी यांची आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना निवडून देण्यासाठी कडाव ग्रामपंचायत हद्दीतील तरुणांमध्ये जनजागृती. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीचे लोकप्रिय उमेदवार आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना पुन्हा निवडून देण्यासाठी कडाव ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ व तरुणांमध्ये सुदामदादा पवाळी यांनी जनजागृती करून शंभर टक्के मतदान करण्याचे आवाहन केले. तसेच त्यांनी शिवसेना का फुटली व मी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना का पाठिंबा दिला याबाबत खुलासा केला. आज उबाटावाले आम्हाला गद्दार म्हणतात. मला उद्धव ठाकरे साहेब यांचा आदर आहे, पण जेव्हा छगन भुजबळ यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अटक करण्यासाठी प्रयत्न केले होते, त्याच छगन भुजबळ यांच्या मांडीला मांडी लावून व भारतीय जनता पार्टीसोबत असलेली महायुती तोडून उद्धव ठाकरे साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेससोबत महाविकास आघाडीत सामील होऊन मुख्यमंत्रीपद भूषवले, तेव्हा ते गद्दार नाहीत का, असा सवाल केला. सुदामदादा पवाळी यांनी यावेळी अनेक गोष्टींचा खुलासा केल्याने उपस्थित तरुणांमध्ये चैतन्य निर्माण झाल्याने त्यांनी शंभर टक्के आमदार महेंद्र थोरवे यांना निवडून देण्याचा चंग बांधला. यावेळी उपस्थित तरुणांनी घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला.